सुरुवातीपासूनच चर्चेत असलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत असून येथे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांच्यात थेट लढत असणार आहे. तर आज नाशिकमध्ये शेवटच्या टप्प्यात मतदान झाले असून तीनही उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सर्वप्रथम त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेतल्यानंतर शांतिगिरीजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर येथील कला वाणिज्य महाविद्यालय येथे आपला मतदानाचा हक्क बजावला असून शांतिगिरीजी महाराजांनी सकाळी त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे अभिषेक करून पूजन केले. तर यावेळी त्र्यंबकराजाच्या आशीर्वादानं माझा विजय निश्चित असल्याचं शांतिगिरीजी महाराज यांनी सांगितलंय.
महाराज मुनी महाराज यांचं आवडतं त्र्यंबकराज आणि म्हणून आज या ब्रह्ममुहूर्तावर त्र्यंबकराजाचा अभिषेक करून आपल्या भारत भारत मातेचाही आशीर्वाद मिळावा आणि आणि मतदारांना सद्बुद्धी व्हावी आणि म्हणून या ठिकाणी अभिषेक केला आहे. आणि मग आम्ही प्र त्र्यंबकराजाकडे एकच मागणं मागितले, कोणतं की सर्वे सुखिनः संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा दुःख आपण्यात. हरिओम शांती शांती शांती. मतदान आम्ही आपल्या लोकशाहीप्रमाणे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाहीचे तत्त्व सांगितलं की शंभर टक्के मतदान करा, आपलं मतदान वाया जाऊ देऊ नका आणि योग्य उमेदवारास काय करा निवडून द्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये पश्चाताप होणार नाही.